Ashok Saraf हे मराठी चित्रपटसृष्टीतील गुणी आणि दमदार अभिनेता म्हणून अवघ्या हिंदुस्थानाला परिचित आहेत. मराठी चित्रपटसृष्टीबरोबरच हिंदी चित्रपटसृष्टीतही त्यांनी आपले वेगळे अस्तित्व निर्माण केले आहे. लक्ष्मीकांत बेर्डे, सचिन पिळगावकर यांच्यासोबत त्यांनी मराठी विनोदी चित्रपटांची मालिकाच केली. Ashok Saraf हे मूळचे बेळगाव या गावचे, पण त्यांचा जन्म मुंबईतील चिखलवाडी येथे झाला. त्यांचे बालपणी येथेच गेले. त्यांचे शिक्षण DGD या विद्यालयात झाले. शिरवाडकरांच्या ययाती आणि देवयानी या व्यावसायिक नाटकापासून त्यांनी रंगमंचावर प्रवेश केला. यानंतर दादा कोंडके यांच्या पांडू हवालदार मधील इरसाल पोलीस, रामराम गंगाराम मधील ममद्या खाटीक यासारख्या बहुरंगी भूमिका त्यांनी साकारल्या. त्यांनी आपले कामाचे क्षेत्र मर्यादित न ठेवता त्यांनी विनोदी, खलनायक तसेच गंभीर पात्रेही पडद्यावर साकार केली आणि त्यातून आपली वेगळी शैली निर्माण केली. 80च्या दशकात अशोक आणि लक्षा या जोडीने रुपेरी पडद्यावर धमाल उडवून दिली. अशी ही बनवा बनवी, Dhum Dhadaka, दे दणादण यासारख्या चित्रपटांच्या माध्यमातून त्यांनी मराठी प्रेक्षक वर्गास पोट भरून हसवले. अशोक सराफांचा अभिनय उभारून यायला दिग्दर्शक सचिन पिळगावकर आणि महेश कोठारे तितकेच साथीदार आहेत. अशोक सराफांचे काही उल्लेखनीय चित्रपट नवरी मिळे नवऱ्याला, आत्मविश्वास, गंमत जम्मत, आयत्या घरात घरोबा, एक उन्हाळ दिवस, शुभमंगल सावधान, आई नंबर 1 आजही लोकांच्या मनात भर करून आहेत. पत्नी अभिनेत्री निवेदिता जोशी सराफ यांच्यासोबत त्यांनी स्वतःची निर्मिती संस्था चालू केलेली आहे. त्याद्वारे काही मालिकांची निर्मिती त्यांनी केली आहे. टीव्ही मालिकांमध्ये त्यांची सर्वात गाजलेली मालिका म्हणजे हम पाच. अशोक सराफांनी चित्रपट संख्या कमी केलेली असली तरी प्रेक्षक अजूनही त्यांच्या नवीन चित्रपटांच्या प्रतीक्षेत असतात. त्यांच्या चित्रपटसृष्टीतील योगदानासाठी आज Ashok Saraf यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर झाला आहे आणि ही आपल्या महाराष्ट्रासाठी अभिमानाची गोष्ट आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.